नमस्कार, आज आपण आलो आहे छत्रपती छत्रपती संभाजीनगरमध्ये. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने येथील मतदात्यांचे काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आणि त्यांची येणाऱ्या निवडणुकीकडून काय अपेक्षा आहे किंवा उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे ते जाणून घेण्याचा आपण इथं थोडासा प्रयत्न करत आहोत. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आपण आलेलो आहोत. आता इथे आपण काही उमेद अं, मतदारांच्या भावना जाणून घेऊया की आता येथे येणारी जी ते तेरा तारखेची जी निवडणूक आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांचे काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, आपलं नाव?
बोला. शेख रहीम.
शेख रहीम. काय वाटतं तुम्हाला की आता छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहेत, तर कोण निवडून येईल?
चंद्रकांत खैरे यांचा जास्त चान्स आहे.
कशामुळे वाटतं तुम्हाला चंद्रकांत खैरे निवडून येईल?
वोटिंगमुळं.
असे त्यांची मागच्या निवडणुकीत जर बघितलं तुम्ही तर अं, Imtiaz Jalil साहेबांनी त्यांचा पराभव केला होता. यावेळेसही तसेच Imtiaz Jalil चंद्रकांत खैरेच्या विरोधात अं, उभे आहेत, तर तुम्हाला कसं वाटतं की जलील साहेबाची काय याच्यावर हे राहील?
नाही, Imtiaz Jalil चा चान्स आहे म्हणून हे नाही म्हणतो आम्ही, म्हणजे चंद्रकांत खैरे जास्त दिसतो.
काहून मागच्या पाच वर्षामध्ये Imtiaz Jalil साहेबांनी ह्या संभाजीनगर कामा संभाजीनगरमध्ये विकास कामे केली नाही का?
चांगले काम चांगले कामं केलेले.
मग तरी तुम्ही खैरे साहेबांकडेच का वळतायत?
नाही, ते उद्धव ठाकरेमुळे म्हणू राहिले.
म्हणजे तुम्ही उद्धव ठाकरेंना बघून तुम्ही चंद्रकांत खैरे साहेबांना निवडून देण्याचा हे करतात. पण जी चर्चा आहे संभाजीनगरमध्ये,
जो भी काम कर रहे अच्छा, जो भी मतलब काम करे
मतलब आपको कौन सा कौन सा उम्मीदवार अच्छा लगता है?
उम्मीदवार लोग कोई भी नेता अच्छा काम करे बस.
हाँ, तो कौन काम करेगा अच्छा आपको ऐसा लगता है कि खैरे साहब करेंगे, भुमरे साहब करेंगे, क्या जलील साहब करेंगे?
जो कोई भी आओ, जलील साहब आओ या कोई भी आओ, जलील साहब तो करेंगे.
तुम्हाला काय वाटतं काका की कुणाची हवा आहे?
दादा अभी कुछ भी बोल के कोई मतलब नहीं. थोड़ा मैं ना सवेरे से घूम रहा हूँ, मैं चाय क्या तो रुक गया था, इसके बाद चाय.
दोन मिनिटात तुम्हाला काय चर्चा कुणाची वाटते किंवा संभाजीनगरमध्ये यांची चर्चा आहे असं?
बात एक सभी की भैया चर्चा, उसमें क्या है?
नाही, मतलब
वो तो एक, एक टाइम बताएंगे, वक्त बताएंगे किसकी चर्चा है. ये लास्ट मोमेंट के ऊपर ही अपन बोल सकते हैं. अभी दे- इसका उसका उसका लेके कुछ मतलब नहीं. सिर्फ लास्ट का जो फाइनल वाला राउंड रहता वो लास्ट में एक रात का रहता बस.
पण तरीही एक अशी चर्चा चालू असते ना की अ, इथून अ, खैरे साहेब येणार की जलील साहेब येणार की Imtiaz Jalil साहेब येणार.
भाई कॉम्बिनेशन दोनों का ही है, कुछ भी नहीं बोलते, दोनों फिफ्टी परसेंट.
कोण? खैरे खैरे साहब और भुमरे साहब?
खैरे साहब और अपने जलील साहब.
जलील साहब और भुमरे साहब के?
हो सकता, हो सकता भाई, नहीं करके नहीं हो सकता.
जलील साहब और खैरे साहब का चढ़ाना मामला जो और उनका जो मामला है, उनके वोट फूट भी सकते और नहीं भी फूट सकते.
हाँ. अच्छा.
दोनों कमल श्रेणी में खड़े हुए हैं जलील साहब.
जलील साहब.
अब आखिरी में चार बनेगा दोनों में, देखिए कौन आए, ये कहानी है. वो भी हमको बोलती है और वो भी हमको.
तुम्हाला काय वाटतं काका की जलील साहेब येणार का खैरे साहेब येणार?
जलील साहब.
जलील साहेब का? जलील साहेबच का?
काम अच्छी अच्छी बात है, सबका साथ सबका एक पास होना, सब मिलके.
हम्म.
मेन चीज क्या है, सबको लेके चलने वाला होना, सबकी बात को. हिंदुस्तान किसका है?
सब सब लोग हुआ.
बस एक जाति है, सब मिलके एक भाई भाई है. भाई भाई नहीं रहता तो कुछ नहीं रहता था. अब तू बोलेगा मैं कुछ मैं कुछ मैं कुछ, ये मैं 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 खा- मैं का घर खाली रहता.
अच्छा.
बस हम अल्लाह को जानते हैं, अल्लाह कुरान को जानते हैं, हम कुरान के हिसाब से हम काम करेंगे बस. अभी.
हे उमेदवार
रोष तिरस्कार म्हणून काही नाही कोणाचा.
का मग?
रोष तिरस्कार म्हणून काही नसतो कोणाचा. काम करणारेच लोक असतात आणि लोकच प्रतिनिधी निवडून देतात, त्यांचाच मान सन्मान आहे.
बरोबर.
पण निवडून दिल्याच्या नंतर त्यांचं म्हणजे प्रत्येकाचं ह्या शहराच्या हिशोबाने प्रत्येकाचं हित झालं पाहिजे. आता जसं जलील साहेबांनी मुद्दा उचलला होता किंवा एक सेंटरमधून जसा नगरला झाला, नाशिकला रोड झाला, एक सेंट्रल बायपास झाला पाहिजे ना.
बरोबर.
त्याच्यावर काही विषय पुढं झालाच नाही. त्याच्यानंतर काही म्हणजे पुढं प्रकरण की गेलंच नाही ना. ह्याच्यानंतर काय आहे?
मग जलील साहेब तुम्हाला यंग वाटत नाही का?
यंग वाटायचं नाही वाटायचं भाग, यंग आणि ओल्डचा विषय नाही आहे.
जसं तुम्ही म्हणले की आता नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे. ह्याच्यात यंग चेहरा आणि नवीन चेहरा ह्या दोन्ही काही साम्य नाही.
बरोबर बरोबर.
ह्या दोन्ही गोष्टीचं काही साम्य नाही. आलं तुमच्या लक्षात? साम्य काय असतं? कामाचं साम्य. काम काय करतात त्याच्यावर डिपेंडिंग आहे.
जलील साहेबांची कामं आवडले नाही का तुम्हाला पाच वर्षात?
जलील साहेबांनीच कामं केली ते सांगतोय मी.
मग तुम्ही जलील साहेबांना मत म्हणजे
मी काय म्हणतो, मी माझं मत तुम्हाला सांगितलं, नन ऑफ the अबावचं बटन दाबायचं, संपला विषय.
अं, लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीवरची संभाजीनगरमधली चर्चा तुम्हाला काय वाटतं?
औरंगाबाद में जो चर्चा है स- Imtiaz Jalil की है. Imtiaz Jalil ने जो काम किया, दूसरे ने काम नहीं किया कुछ भी.
तर
जितने एम पी आए इन्होंने कोई काम नहीं किए जो Imtiaz Jalil ने काम किया हुआ है और Imtiaz Jalil ही आएगा चुन के, ये बात नक्की है.
अच्छा, तो पर अभी लोग बोल रहे हैं कि खैरे साहब की यहाँ पे हवा चल रही है.
नहीं, मैं तो नहीं सुना खैरे साहब की हवा चढ़ी. मेरे को ये मालूम है कि Imtiaz Jalil साहब की हवा चढ़ी.
अ, तो आने वाले चुनाव से Imtiaz Jalil चुन के आए तो आपको क्या लगता है कि वो कौन से काम काम करे?
काम करने वाला आदमी है वो, काम पढ़ा लिखा है, सब है. इंडिया इंडिया उसमें इंडिया टीवी पे था वो, पढ़ा लिखा है सब और काम करा पहले भी उनने.
पर फिर भी आपका पानी प्रश्न नहीं छूटा अभी तक.
पानी प्रश्न नहीं छूटा तो ये बीच में है ना, सब खा जाने वाले. पानी प्रश्न नहीं छूटा तो यही वजह है कि पानी प्रश्न नहीं छूटता.
तो आपको उससे कोई दिक्कत नहीं?
पानी की तो सबको दिक्कत है, तो आए बात करेंगे उससे काम लेंगे हम उससे, चुन के आए बाद उससे काम लेंगे हम बराबर Imtiaz Jalil से.
फिर अच्छा, ठीक. तुम्हाला काय वाटतं, आपको क्या लगता है कौन आएगा चुन के?
सुन के खैरे साहब आना सब
खैरे साहब आने चाहिए,
बिल्कुल आना है, नव्वद टक्के आना है.
मतलब आना नब्बे नब्बे परसेंट आना.
आना पक्का है. तीन पार्टियों की युति है, कांग्रेस, राष्ट्रवादी और शिवसेना. शिवसेना के वोट कटने वाले नहीं, शिवसेना को पक्की अटल है.
तो शिवसेना की तो दो फाड़ हो गए अभी तो ये.
कोई कोई नहीं, वो नहीं, नाम को है, पब्लिक को दिखाया, पब्लिक को बेवकूफ बनाने का काम है.
तो Imtiaz Jalil जी ने तो पांच साल में बहुत कामे किए.
काम को काम है कि ये मुस, मुस्लिम कैंडिडेट पे नहीं आता आदमी,
नहीं, वो मुस्लिम कैंडिडेट के नहीं दो, वो तो उन्होंने तो सभी के लिए काम किए.
सबके लिए नहीं किए साहब. आज आज करते थे तो ये बेरोजगारी कितनी है,
बेरोजगार बेरोजगारी सही में बहुत है.
सुन के आए तक है, सुन के आए तक है, उसके बाद क्या है, घरों घर आने का और इंटरव्यू लेने का, चलते फिरते नजर आने का, बाद में कोई काम नहीं.
तो खैरे साहब से कौन से अपेक्षा रख के तुमने वो चुनाव में वोट करने वाले हो?
ये चार टाइम आए के आए हुआ आदमी है, इसलिए नव्वद टक्के गारंटी श्योर है.
पर चार टाइम आके भी हमारे औरंगाबाद का पानी प्रश्न अभी तक खत्म नहीं हुआ.
ये तो पानी परेशान की बात साहब, ये आम जनता के लिए छः छः दिन के बाद नल आ रहा, कम से कम दो दिन के बाद आना. आज भी नहरी खानदान में दो तीन दिन के बाद नहर पानी आता नलों को.
पर पर ये अलग जो ये मतलब दूसरे एरिया है उसमें तो पंद्रह पंद्रह दिन लगते हैं.
ये टकिया नहरी दूसरे एरिया में छः छः आठ आठ दिन, आठ आठ दिन, छः दिन आठ दिन का कंटिन्यू डेट है. दूसरे आउट ऑफ सिटी में, सिटी के बाहर निकल जाओ, आठ दिन का नौ दिन का डेट है पानी का. पानी का मसला बहुत मेन बना हुआ है, उसके लिए ये लोग कोई ध्यान दे रहे नहीं. आना नव्वद टक्के आना, नव्वद टक्के, सौ में से नव्वद टक्के ये गारंटी है.
दोन हजार चोवीस ची निवडणूक कोणाच्या अनुषंगाने वोट देतील?
बेरोजगारी, महंगाई याच्या अनुषंगाने होते.
कोणाला इथं वोटिंग होणार जास्त, म्हणजे कोण निवडून येण्याची शक्यता आहे आपल्या औरंगाबादमध्ये?
कुठं? औरंगाबादमध्ये सध्या काय खैरे साहेब, भुमरे आणि जलील यांच्यात चुरशीची लढत आहे. मला वाटतं खैरे निवडून येईल.
खैरेच का बरं?
ते मागे पण राहिलेले आहे, वीस वर्ष होते ते, त्यांचा स्वभाव चांगला आहे आणि मनमिळावा माणूस आहे, सर्वांना चालतात ते. यावेळेस आता जनतेने ठरवलेलं आहे त्यांना संधी द्यावी.
मागील दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता, त्याची काय कारण आहे?
फार कमी मताने झालं होतं, साडेचार हजार मताने.
पण पराभव तर झाला होता ना?
एकाच वेळेस होतच असं काय त्याच्यात काय.
मग तुम्हाला मागच्या पाच वर्षामध्ये जलील साहेबांनी केलेले कामं आवडले नाहीत का?
एवढं काय काम केलं नाही त्यांनी, खासदार जसं करावं तसं काही काम दिसत नाही.
काय कोई मोटा काम नहीं त्यांचं जसं.
जलील साहब मतलब अ, खैरे साहब से आपको कौन सी अपेक्षा है अभी?
खैरे साहब ने बस यहाँ पर लॉ एंड ऑर्डर और सबको सलोखा बना के रखना चाहिए, डेवलपमेंट करना चाहिए, गवर्नमेंट की स्कीम्स लाना चाहिए. मेन यहाँ पे जो पानी की पाइपलाइन का प्रॉब्लम है वो बहुत ज़माने से है. अभी हमको दस दिन बारह दिन को पानी मिल रहा. समृद्धि लाइन जो है वो उसको प्रायोरिटी पे काम करना चाहिए. बेरोज़गारी का दूर करना चाहिए. डी एम आई सी आया हुआ है, डी एम आई सी को प्रगति पे उन्होंने डेवलप करना चाहिए. उससे बेरोज़गारी नौजवान युवकों को काम धंधा मिलेगा, इस पर ध्यान देना चाहिए.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमधून अ, औरंगाबादमध्ये कुणाची चर्चा आहे?
चर्चा तर सर आता आम्हाला तर कामावर असतो, आम्हाला एवढं काय माहीत नाही.
पण तरी एक अंदाज असतो ना की ह्या हा हा उमेदवार इथं येऊ शकतो.
नाही तर एवढं काय माहीत नाही आपल्याला.
तर इथं अशी शिवसेना शिवसेना लढत आहे आणि त्यात Imtiaz Jalil, एकूण हर्षवर्धन जाधव आहे. तर अ, या चारपैकी तुम्हाला काय वाटतं की कोण कामे करेल संभाजीनगरसाठी?
जे काम करायला त्याला वोट देऊ आपण.
हा, तर तेच कोण काम करू शकतो?
आता ते सांगणं मुश्किल आहे जरा.
तुम्हाला काय वाटतं, कोण काम करू शकतं संभाजीनगरसाठी?
मी तर वोट देणे वोट देण्यासाठी मी तर योग्य नाही आहे, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही.
तुमची तरी प्रतिक्रिया काय असते?
आता जे करेल ते चांगलंच आहे. कोणी करेल आता यांच्यामधून सगळे बोलतात, आता कोणी केलं पाहिजे, बोलून काही होत नाही.
हा, तरी म्हणजे तुम्हाला तुम्ही जर वोटर असतात तर.